नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या सोळा जुलै दोन हजार पंचवीसच्या ताज्या बातम्या. जिंतूर तालुक्यातील सगळीकडे पेरणी चांगल्या प्रकारे झाली. सोयाबीन, कापूस, हळद इत्यादी पेरलेले चांगल्या प्रकारचे वाढत आहे, पण निसर्ग तेवढा साथ देत नाही शेतकऱ्यांना. तरी पण शेतकरी राजा त्या पेरलेल्या झाडाचा खत पाणी टाकून वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. पण शेतकरीला रानडुकर, हिरण, रुही, वनप्राणी त्या पिकाच्या नासधूस करत आहेत. शेतकरीने वन विभा विभागाला सांगूनसुद्धा याचा निकाल लागत नाही. यासाठी सध्या प्रत्येक गावातील शेतकरी संवाद बैठक चालू आहे. लवकरच वन विभागाने ॲक्शन नाही घेतल्यास काही दिवसातच शेतकरीचा मोर्चा निघण्याचा शक्यता दिसून येत आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. पाहूया शेतकऱ्यांची खास मुलाखत आपण.
मी हनुमान आमले, गोंधळा येथील शेतकरी. सर्वत्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतक शेतकऱ्याचं नुकसान हे रानटी प्राणी करत आहेत आणि आसमानी आणि सुलतानी संकटामध्ये शेतकरी पिसल्या चाललेला आहे. आणि जे काही या जनावराच्या नुकसानीमधून जे काही हातात आलं त्यालाही व्यवस्थित भाव नसतंय. म्हणून शासनाला, वन विभागाला आमची विनंती आहे की या वन्य प्राण्याचा त्रास थांबवून शेतकऱ्याला या त्रासामधून आपण मुक्त करावं.
आज शेतकरी संवाद यात्रेचा दुसरा दिवस आहे. आम्ही गोंधळा या गावामध्ये आलेलो आहोत आणि शेतकऱ्यांकडून माहिती घेतलेली. हरिण, रोही, रानडुक्कर, वानर इत्यादी प्राणी शेतकऱ्यांचे अत्यंत नुकसान करत आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे काही पेरलेले पिकं आहेत ते उद्ध्वस्त करीत आहेत. अशामध्ये प्रशासनाने शेतकऱ्यांना संरक्षण दिलं पाहिजे. याकरिता आम्ही काल कौसडी येथून शेतकरी संवाद यात्रेचं सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये आमची वन विभागाला मागणी आहे की जे संबंधित शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे त्या शेतकऱ्यांचं नुकसान एकतर संरक्षण द्या, नसता त्याला तार कंपाऊंड द्या. याकरिता आम्ही कालपासून शेतकरी संवाद यात्रा जिंतूर तालुक्यातील कौसडी येथून सुरू केलेली आहे. एवढं बोलत.
मौजे गोंधळा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, दत्तराव बापूराव या नात्यानं मी शासनाला अशी हे करतो की आम्हाला रानडुकरं, वानरं, हरिण आणि रोही हे पिकं खालीत, तर त्याच्यासाठी शेत शासनाने आम्हाला तार कुंपण देण्यासाठी आम्हाला काहीतरी मदत करावं अशी विनंती मी शासनाला करतो.
मोंढा तालुका जिंतूर येथील शेतकरी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना विनंती करतो की आमच्या तालुक्यामध्ये वानर, डुक्कर आणि हरिण, रोई अशा अनेक प्राण्याकडून पिकाचं अतोनात नुकसान होत आहे. त्या कारणानं शेतकऱ्यांना काहीतरी सहकार्य करून शेतकऱ्यांचं जे होणारं नुकसान आहे ते टाळण्यासाठी प्रयत्न करावा ही विनंती.